घरफोडी चोरी करणारा रेकॉर्डवरील सराईत संशयित आरोपी सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने जेरबंद करून बारा लाख बेचाळीस हजार रुपये किमतीचे दोनशे दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, तीस हजार एकशे चाळीस रुपये किमतीचे चारशे बत्तीस ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असा एकूण बारा लाख बहात्तर हजार एकशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण सांगली शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करण्याकरिता आदेश केले होते. त्या अनुषंगाने दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे पथकामधील police head constable Biroba Narale यांना त्यांचे बातमीदाराकडून रेकॉर्डवरील आरोपी नामे स्वप्नील मोहन तरसे हा चोरी केलेले सोन्या चांदीचे दागिने विक्रीकरिता उद्योग भवनच्या बाजूस असलेल्या मोकळ्या जागेजवळ येणार आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाली. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे उद्योग भवनच्या बाजूस असलेल्या मोकळ्या जागेजवळ परिसरात निगराणी करीत असताना एक इसम हातात प्लास्टिकची पिशवी घेऊन थांबल्याचे दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव स्वप्नील मोहन तरसे, वय एकतीस वर्ष, राहणार ज्ञानेश्वर नगर, बुधगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्याची पंच पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याचे हातातील प्लास्टिकच्या पिशवीत सोन्या चांदीचे दागिने मिळून आले. त्यास सोन्या चांदीच्या दागिन्यांबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिले. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्यास विश्वासात घेऊन त्याचेकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की सांगलीतील विजयनगर चौकाजवळील सैनिक नगर, होळकर चौक आणि मीरा हाऊसिंग सोसायटीमधील बंद असलेले फ्लॅटमध्ये घरफोडी चोरी केल्यानंतर मिळालेले ते दागिने असल्याची कबुली दिली आहे. सदर बाब सदर बाबत विश्रामबाग व संजयनगर पोलीस ठाण्याचे क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली आहे. लागलीच त्याचे कब्जातील सोन्या चांदीचे दागिने पुढील तपासकामी पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचांसमक्ष जप्त केले. स्वप्नील मोहन तरसे हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी विश्रामबाग पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहेत.
या कारवाईमध्ये माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग शाखा सांगली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस उपनिरीक्षक Kumar Patil, police head constable Viroba Narale, Sagar Lavate, Sandeep Gurav, Nagesh Kharab Kharat, Dariba Bandgar, Machhindra Barde, Amar Narale, police Naik Sagar Tingre, Udaysinh Mali, Anil Kolekar, Sandeep Nalawade, police शिपाई विक्रम खोत, कॅप्टन गुंडवाडे आदींच्या पथकाने सहभाग घेतला.